पाच वाजता माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री अजित पवार साहेब, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि मान्य श्री भरतशेठ गोगावले साहेब यांच्या प्रयत्नातून महाराष्ट्रातील तमाम एक लाख वीस हजार विद्यार्थ्यांचा मुख्यमंत्री युवा कार्यपरिषदेच्या माध्यमातून जे काम करतात त्यांना जी आर प्राप्त झालेला आहे. तो जी आर जेव्हा मी मुंबईला पायी चालत चाललो होतो त्यावेळेस आम्हाला आश्वासन केलं होते की तुम्हाला सोमवारपत्र जी आर देऊ. तो शब्द त्यांनी पाळलेला आहे, त्यांचा मी मनापासून स्वागतच करतोय. तरी देखील माननीय मुख्यमंत्री एकनाथजी देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी या ठिकाणी म्हणलेलं आहे की आम्ही आता जेवण वाढतोय तुम्हाला, पण पुन्हा मिळणार नाही, अशा पद्धतीचं हे मात्र कुठं शोभत नाही, अशा पद्धतीची भूमिका या ठिकाणी दिसते. माझी सरकारला विनंती आहे की जे मुलं त्या ठिकाणी काम करतात त्या ठिकाणी त्या काम मुलांना काम उपलब्ध आहे किंवा कामाची आवश्यकता तिथल्याही माणसांना आहे, तर ते फार प्रमाणात कमी, एक लाख पगार एकीकड, पन्नास हजार पगार एकीकड, पण हे मुलांना पगार किती आहे तर सहा हजार, आठ हजार आणि दहा हजार एवढ्यावरती ही मुलं महाराष्ट्रातील एक लाख वीस हजार विद्यार्थी अनेक खेड्यापाड्यामध्ये काम करतात. माझी सरकारला विनंती आहे की ह्या मुलांचा विचार जर समजा सरकार एका दिवसात बदलत असेल तर एका दिवसात जी आरमध्ये किंवा आपण बोललेली गोष्ट देखील बदलायला काही वेळ लागणार नाही, ही मला शंभर टक्के गॅरंटी आहे. माझी महाराष्ट्रातील छत्तीस जिल्ह्यातील तमाम मुख्यमंत्री व कार्यपरिषदेतील विद्यार्थ्यांना माझी विनंती आहे की आपण दिनांक सोळा तारखेला सकाळी नऊ वाजता बाबा मठ चिक्कलगी तपोवन रेवंची चिक्कलगी भुयार या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित राहून राष्ट्रीय संत राष्ट्रीय संत गाडगे बाबा यांचे शिष्य वैराग्य संपन्न बागडे बाबा इवलीचे रूप लावली जरी त्याचा वेल गेला गगनावर त्या बागडे बाबाच्या तपोवन रेवंची चिक्कलगी भुयार या ठिकाणी सोळा तारखेला सकाळी नऊ वाजता पुढील दिशा कशी असेल किंवा ह्या जी आरमधून जे वाक्य मान्य जे जी आर जे मुखातून बोललेलं आहे ते जी आरमध्ये कुठं उल्लेख नाही आहे की तुम्हाला पुन्हा मिळणार नाही किंवा काय, पण तरी देखील त्यांनी आम्हाला सावध केलेलं आहे. त्यामुळं जे पोटात आहे ते ओठामध्ये आलेलं आहे, त्याच्यावरती देखील आपल्याला विचार करणं गरजेचं आहे. त्यासाठी सोळा तारखेला महाराष्ट्रातील छत्तीस जिल्ह्यामधून तमाम मुख्यमंत्री व कार्यपरिषदेतील विद्यार्थ्यांनी मोठ्या संख्येनं तपोवन रेवंची चिक्कलगी भुयार या ठिकाणी उपस्थित राहावं एवढ्याशा माध्यमातून सांगतो. आणि सरकारचं मी पुन्हापासून पुन्हा पुन्हा एक वेळ मनापासून आभार व्यक्त करतो की त्यांनी दिलेला शब्द पाळला. खूप खूप धन्यवाद, आभारी आहे. नमस्कार.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.